नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. आज शिक्षक भरतीच्या अनुषंगाने विशेष शिक्षक पदभरती मान्यता, जुनी पेन्शन योजना, सोबतच शालेय शिक्षण विभागातील विविध साऱ्या महत्त्वाच्या विषयावर आज सह्याद्री अतिथीगृहावर अत्यंत महत्त्वाची बैठक आहे. ही बैठक ठीक सायंकाळी 3:30 वाजता दुपारी ती बैठक होणार असून सदर बैठकीला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या अध्यक्षतेखाली उपस्थित असणार आहेत. संबंधित शालेय शिक्षण विभागातील अन्य सगळे महत्त्वाचे सचिव, उपसचिव, जे काही प्रधान सचिव आहेत शालेय शिक्षण विभागाचे, सोबतच विधी व न्याय विभागाचे प्रधान सचिव, वित्त विभागाचे प्रधान सचिव, मुख्यमंत्री महोदयांसह उपमुख्यमंत्री महोदय यांचे सचिव, अर्थ विभागाचे सचिव, सोबतच शालेय शिक्षण विभाग येथील या विभागातील अन्य महत्त्वाचे पदाधिकारी, समग्र शिक्षा मोहीम योजनेचे जे काही संचालक असतात, प्रकल्प संचालक हे सुद्धा उपस्थित होणार आहेत त्या मीटिंगला. आणि या मीटिंगमध्ये सगळ्यात महत्त्वाचं शालेय शिक्षण विभागाचे सचिव आणि त्यांच्या समवेत काही अधिकारी, सोबतच दिव्यांग जे काही विभाग आहे त्या विभागाचे सुद्धा सचिव असणार आहेत. आणि आजची जी बैठक आहे ते बैठकीमध्ये जे काही लोकप्रतिनिधी आहेत ना, माननीय आमदार अभिमन्यूजी पवार साहेब, सोबतच कोकण मतदारसंघातील शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर, सोबत अजून अन्य काही लोकप्रतिनिधी या बैठकीला उपस्थित आहेत. तर आता या बैठकीचं मुख्य हेतू, मूळ हेतू काय, तर विशेष शिक्षक, जुन्या पेन्शन योजना आणि शालेय शिक्षण विभागातील विविध अशा मागण्यांच्या संदर्भात आहे बैठक. अतिथीगृहावर सायंकाळी दुपारी 3:30च्या आसपास ही बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये जे काही विशेष शिक्षक आहेत, कला, क्रीडा शिक्षक, शारीरिक शिक्षण, कृषी पदवीधर शिक्षक, या अनुषंगानं अन्य जे काही नवीन संच मान्यते धोरणामध्ये काही विशेष शिक्षकांना त्या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे.
त्या संदर्भामध्ये सविस्तर आणि शेवटची कदाचित ही बैठक असणार आहे, त्यानंतर त्याला मान्यता मिळेल. आता मुद्दा सांगायचा हा की शिक्षण सेवक रद्द या संदर्भामध्ये तुम्हाला अगोदरही सांगितलं होतं की जे काही आपण मेलच्या माध्यमातून म्हणा किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून म्हणा, त्यांना व्यक्तिगत आपण मेसेज करत होतो, शिक्षण सेवक रद्द झालं पाहिजे. या अनुषंगाने मी स्वतः व्यक्तिशः त्यांचे जे काही PA आहेत त्यांच्याशी चर्चा केली होती. नंतर थोड्या वेळाखाली सुद्धा मी चर्चा केली, त्या संदर्भामध्ये आपल्याला एक व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं. सोबतच थोड्या वेळाखाली सुद्धा चर्चा केली त्यांच्याशी की त्यांनी जे काही विषय आहे तो शिक्षणमंत्री महोदय आणि मुख्यमंत्री महोदय यांच्या तो कानावर टाकावा. त्या अनुषंगानं तो विषय त्यांनी ऑलरेडी टाकलेला आहे आणि त्या दिवशी त्यांनी एक बैठकीचं पण आयोजन करू अशा संदर्भामध्ये कळवलेलं होतं. मात्र ही जी बैठक आहे ती अचानक काल दुपारी ठरल्यामुळं त्या बैठकीला काही शिष्टमंडळ नेता येईल का असा एक विषय त्यांचा होता, प्रयत्न होता, पण अचानक बैठक ठरल्यामुळं ते शक्य झालेलं नाही आहे. पण त्या ठिकाणी स्वतः अभिमन्यू पवार साहेब त्या बैठकीमध्ये या संदर्भामध्ये चर्चा करणार आहेत. तसं आशयाचं थोड्या वेळाखाली माझं बोलणं झालेलं आहे. तसं वेळोवेळी अभिमन्यू पवार साहेबांनी आपल्याला शिक्षक भरती असो, शिक्षण क्षेत्रातल्या अन्य बऱ्याच गोष्टीसाठी त्यांनी मला व्यक्तिशः मदत केलेली आहे या प्रश्नांवर. त्यामुळे मला विश्वास आहे हा विषयसुद्धा अजेंड्यावर त्यांनी लावून धरतील. सोबतच विथ इंटरव्ह्यूचा राऊंड जो काही आहे त्या संदर्भामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की उद्या जी काही बैठक आहे त्या बैठकीमध्ये तो विषय येणार आहे आणि शिक्षण मंत्री महोदय मंत्रालयामध्ये उपस्थित असणार आहेत. एक महत्त्वाची बैठक असणार आहे. त्या बैठकीमध्ये किंवा ती बैठक झाल्याच्या नंतर या संदर्भामधले जे काही विथ इंटरव्ह्यूच्या संदर्भामध्ये त्याला SOP ज्याला मुलाखतीच्या संदर्भात जी प्रश्नावली तयार केलेली आहे SOPची, त्याला मान्यता देण्यासाठी आज जवळपास 99.99% मान्यता मिळण्याची दाट संकेत आहेत. कारण ती मीटिंग झाल्याच्या नंतर ती फाईल पूर्णपणे तयार, म्हणजे अगोदरच शिक्षण आयुक्त कार्यालयाकडनं जी काही SOPच्या संदर्भामधले निकष प्रणाली विकसित केलेली आहे त्या संदर्भात ऑलरेडी त्यांच्याकडे पोहोचलेली आहे, त्यांच्या टेबलला ती फाईल आहे. आता मूळ प्रॉब्लेम हा आहे होता आत्तापर्यंत की जी काही कोर्ट केसेस आहेत संस्थाचालकांच्या संदर्भामध्ये किंवा इतर शिक्षक भरतीच्या पुढील यादीच्या संदर्भामध्ये कोर्ट केसेस, या संदर्भामध्ये जेव्हा शिक्षण मंत्री महोदय जर्मनीला गेले होते तेव्हा त्याच्या अगोदरपासून जे काही शिक्षण विभागातील उपसचिव आहेत, अन्य काही पदाधिकारी विशेष वरिष्ठ अधिकारी यांच्या समवेत जे काही कस्टडी सुरू होती न्यायनिवाड्याच्या संदर्भामध्ये प्रत्येक विषयाला घेऊन अक्षरशः दिवसभर तर काम सुरूच होतं, पण सायंकाळी 8-8, 9-9 वाजेपर्यंत त्या ठिकाणी उपसचिव उपस्थित होते. हे जे काही प्रश्न आहेत जेणेकरून उद्या ही यादी लागल्याच्या नंतर त्याच्यातले जे काही प्रकरणं आहेत त्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ नयेत आणि शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये जे काही विघ्न आहेत ते विघ्न निर्माण होऊ नयेत, उपस्थित होऊ नयेत, त्यासाठी 31 जुलैच्या अगोदरपासून जवळपास एक 4-5 दिवसापासून जसं या दोन्ही याद्या एकत्र लावण्याचा प्रयत्न सुरू होता तेव्हापासून यावर जवळपास एक 8-10 दिवसापासून त्या कस्टडी सुरूच आहेत. प्रत्येक वेळा वेगवेगळे न्यायालयीन प्रकरणं घेऊन त्यावर चर्चा केली जाते, इथून त्यावर मार्ग काढला जातोय. त्यामुळं आता कालपर्यंत पूर्णपणे त्यावरचा मार्ग निघालेला आहे. जे काही कोर्ट केसेस होती, जे काही आपल्याला माहिती आहे अकोल्यामधील काही संस्थाचालक कोर्टात गेले होते, तर या सगळ्या प्रकरणावर आता उपाय निघालेला आहे. आता कुठलाही अडथळा त्या मेरिट यादी लावण्याच्या संदर्भामध्ये नाही आहे. जर आता अडथळा आला तर तो व्यक्तिगत एका संस्थेचा असेल जर निर्माण केला तर, कारण 1889 खाजगी संस्था ज्या पवित्र पोर्टलला आलेल्या आहेत त्यांनासुद्धा ही पदभरती तात्काळ व्हावी या आशयानंच आपल्या शाळेला शिक्षक मिळावेत या कारणानंच त्यांनी ती जी काही जाहिरात दिलेली आहे पवित्र पोर्टलला त्या कारणानंच दिलेली आहे, अडथळा आणण्यासाठी दिलेली नाही. आणि ज्यांनी अडथळे आणलेले आहेत खाजगी संस्था चालक ते पवित्र पोर्टलला जाहिराती दिलेले नाहीत, ही गोष्ट आपण लक्षात घ्यावी. ज्याला अडथळे नाही आहेत, ज्याला शाळेला तात्काळ शिक्षक हवे आहेत अशाच संस्थाचालकांनी पवित्र पोर्टलला जाहिरात दिली. त्यामुळे इथून जी काही यादी लागेल त्या यादीवर आता इतर कुठलेही अशा समस्या नसणार आहेत की बाबा कोर्टानं काही प्रॉब्लेम आणेल का, कारण त्याच्यावरचे सगळे उपाय आता काढण्यात आलेले आहेत. त्यामुळं आज सायंकाळपर्यंत जरी त्या SOPला मंजुरी मिळाली, आज मिळूनच जाईल मोस्टली, आज त्या SOPला जर मंजुरी मिळाली सायंकाळी तर उद्या ती यादी प्रसिद्ध होणार नाही तर परवाच्या दिवशी होईल किंवा उद्या उशिरापर्यंतसुद्धा होऊ शकेल. कारण मंजुरी मिळाल्याच्या नंतर टेस्टिंगसाठी फायनल टेस्टिंग पूर्णपणे तशी टेस्टिंग झालेली आहे, त्यामध्ये काही अडथळे निर्माण होऊ नयेत, तांत्रिक अडचणी येऊ नयेत म्हणून ती अंतिम जी काही असते एरर वगैरे चेकआउट करणे, टेक्निकल प्रॉब्लेम्स चेकआउट करणे, तर हे प्रॉब्लेम्स येऊ नयेत या कारणानं फक्त एक दिवस मंजुरी दिल्यावर शिक्षण आयुक्त कार्यालयातील ती यादी प्रसिद्ध करण्यासाठी लागेल. म्हणजे आज उशिरा मंजुरी मिळाली तर उद्या उशिरा संध्याकाळी किंवा परवाच्या दिवशी कधीही यादी ही प्रसिद्ध होईल. त्यामुळं शिक्षक भरतीच्या अनुषंगानं ही बैठक अत्यंत महत्त्वाची आहे.
सोबतच शिक्षक जे काही विशेष शिक्षक पदनिर्मिती केली जाते आहे, जुने शिक्षक आहेत त्याला जुनी पेन्शन योजना आहे. आजची जी मीटिंग आहे, बैठक अतिथीगृहावरची सह्याद्रीच्या, अत्यंत म्हणजे खूप म्हणजे खूप महत्त्वाची आहे. शालेय शिक्षण विभागातील या वर्षातील सगळ्यात मोठी, सगळ्यात महत्त्वाची ही बैठक आहे. आणि सोबतच आज जे काही मुख्याध्यापकांचं आंदोलन आहे, शाळा बंद आंदोलन, त्या आंदोलनासंदर्भात सुद्धा आपण माहिती बघितली. त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी प्रामुख्याने या मागण्या घेतलेल्या आहेत, शिक्षक भरती लवकरात लवकर करावी या संदर्भामध्ये आणि अन्य बऱ्याच मागण्या आहेत. तर मित्रांनो, मंजुरी मिळाल्याच्या नंतर आता आपण माहिती बघूया. निश्चिंत राहा, लवकरात लवकर ती मंजुरी मिळेल आणि जी काही पदभरती आहे विथ इंटरव्ह्यूचा राऊंड तो लवकर प्रसिद्ध होईल. तुर्तास इथंच थांबतो मित्रांनो. व्हिडिओला लाईक शेअर करा आणि ही माहिती, महत्त्वाची माहिती अन्य आपल्या अभियोग्यताधारकापर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून मला व्यक्तिगत मेसेज कॉल कमी होतील व्हिडिओ बघितल्याच्यानंतर. याच्यानंतर तुर्तास इथंच थांबूया. याच्यापेक्षा वेगळे प्रश्न असतील, 10% अपात्र गैरहजर या जागा या संदर्भामध्ये आज उशिरा संध्याकाळी किंवा उद्या किंवा यादी लागल्याच्या नंतर जसं मला पॉसिबल होईल तसं मी तुम्हाला विशेष त्याच्यावर एक चर्चासत्र करून, नियोजन करून त्याला पाठपुरावा करण्यासंदर्भामध्ये एक तुम्हाला नियोजन करायचं आहे, ते मी तुम्हाला सांगतो कसं करायचं. त्याच्यामध्ये जातीने लक्ष घालून आपण प्रयत्न करूया. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो.